अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने दारूबंदी संदर्भात 15 जून 2024 रोजी भांब्री ते MIDC police Thane पायी मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर स्वतः मोर्चामध्ये सामील होणार आहे. भांब्री बसवंतपूर येथील हातभट्टी दारू आणि गांजा विक्रेत्याविरुद्ध कठोर कारवाई करा या मागणीसाठी आज 15 जून वार शनिवार रोजी दुपारी 3:30 वाजता भांब्री बसवंतपूर ते MIDC police ठाण्यावर पायी मोर्चा काढण्यात येणार आहे. राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यावेळी बोलताना म्हणाले, गेल्या 4 दिवसापासून पोलीसवाले भांब्री येथील कार्यकर्त्यास धमकी देत आहेत.
बघा, हे भांबरी गावातला अनिल चव्हाण नावाचा मुलगा आहे. लहानपणीचे वडील दारूत वाढलेले आहे. हा गेल्या 15 वर्षापासून हातभट्टी पितो आणि हातभट्टी पिल्यामुळं आज शरीराचे याचे पूर्ण पार्ट निकामले आहेत, फुफ्फुसाला छिद्र पडलेत, त्याचे लिव्हर डॅमेज झाले, किडनी डॅमेज झाले, आतडे काम करत नाहीत, याला चालता येत नाही, जेवण करता येत नाही. आणि तो असं म्हणतो की दारू जे बनते या दारूमध्ये किडे, मुंग्या, आळ्या ह्या पडतात आणि आळ्या मारण्यासाठी युरियाची पावडर टाकली जाते, युरियामध्ये टाकला जातो आणि युरिया टाकून पुन्हा नवसागरमध्ये टाकतात, तेव्हाही दारू बनते, अशा प्रकारचा युवक सांगतो. आणि आज ह्याची अवस्था अत्यंत केविलवाणी आहे. तो 4 दिवसात मरतो, 5 दिवसात मरतो अशा अवस्थेमध्ये आहे. आणि हे पाप MIDCच्या पोलीसवाल्याने या हातभट्टी दारूवाल्याला जे आश्रय दिलेला आहे त्याच्यावर कठोर कारवाई केली नाही, म्हणून आज या भांबरी गावामध्ये गेल्या 1.5 वर्षामध्ये किमान 100 माणसं मेली आणि आज किमान 200 ते 250 माणसं या वयाची मुलं जी आहेत त्यांना लिव्हर डॅमेज, किडन्या डॅमेज, आतड्या खलास, फुफ्फुसाला छिद्र पडलेले आहेत. म्हणून आज रोजी, आज 15 जून वार शनिवार रोजी दुपारी 3 वाजता या भांबरी ते MIDC police स्टेशनवर जो पायी मोर्चा निघणार आहे आणि पोलीस ठाण्यावर जे ठिय्या आंदोलन करणार आहे याच्यामध्ये आपण हजारच्या संख्येने सहभागी व्हावा आणि या ठिकाणची हातभट्टी पूर्ण बंद झाली पाहिजे. आणि जे हातभट्टी चालवतात यांच्यावर भादवी 328 प्रमाणे कारवाई करा आणि यांना या 4 जिल्ह्यातून हद्दपार करा. या मागणीसाठी आजचं हे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा पायी मोर्चा आहे. या मोर्चात सहभागी व्हा.
पण संघटनेचा कुठलाच कार्यकर्ता पोलीसच्या धमकीला घाबरणार नाही, मोर्चा ठरल्याप्रमाणे वेळेवर निघणारच आहे. तरी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आज दुपारी 3 वाजेपर्यंत प्रणव श्री मंगल कार्यालय लातूर येथे वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या वतीने करण्यात आले आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती नाशिक जिल्हा संघटक शेखर फडताळे, नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.